नमस्ते, शुभ सकाळ. मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळचे वाजलेत बरोबर पाच. तर आज ना आम्ही चाललोय असंच फिरायला आणि देवदर्शन करायला. तर कुठं चाललंय काय चाललंय तुम्हाला नंतर सांगतेच. तर जायच्या अगोदर बघा देवपूजा वगैरे करून घेतले आणि इथं गॅस जोडणं ह्यांचं सकाळ सकाळी पहाटे चालू आहे. तर मला वाटतंय पहाटे पहिल्यांदाच हे गॅस सिलेंडर बदलत असते. तर आईंच्यासाठी आणि मामा आहेत ना, तर अचानक गॅस आहे भरपूर पण संपवणे अंदाज एक कळत नाही, कारण की चुलीवरती स्वयंपाक असतो आणि किती संपला काय संपला अजिबात कळत नाही. त्यामुळं गॅसची टाकी ह्यांना बदलायचं काम चालू आहे, जेणेकरून ना आईना मामाला अजिबात त्रास व्हायला नको. आणि आई मामा काय येत नाही ते सांगते. आणि आईने एकतर जास्तीचा प्रवास सहन होत नाही आणि दुसरी गोष्ट त्यांना थोडंसं खोकला आता थोडंसं नॉर्मल कमी आलं आहे आणि त्यामुळं आई नको म्हणतात प्रवासाला. आणि दुसरी गोष्ट मामा सोबत आहे त्यामुळे आम्हाला पण काय असं मागची काय काळजी नाही. दोघं बहीण भाऊ अगदी मस्त राहते पाठीमागं बसला. आणि तुम्हाला सांगते रात्री सगळे तयारी करून ठेवली, जसं की बघा सगळे जे काय सईपरीचे कपडे, आमचे काय काही कपडे म्हणजे प्रवासात लागेल म्हणून ज्या बेताने ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी घेतल्या. थोडंफार एका डब्यामध्ये शंकरपाळी आणि लाडू घेतलेला आहे. तर मी घातले बघा ड्रेस. तर चला तर सई परी कुठं त्यांची तयार झाले ते बघू. परी तयार होऊन आपले पडले असंच, कारण की रात्र आहे म्हटलं की झोप येणार का नाही का. आणि तिला एक छोटीशी अशी बॅग दिले, सईला एक छोटीशी बॅग दिले आणि सई झाले छान तयार. तर चला उठा आता. आईंचा मामांचा आशीर्वाद घेतला दोघांचा, दोघं आलेत घालवायला. आणि भरपूर असा अंधार आहे. लकी लगे घाबरला, कुठे चालले ती कुठे चालले ती. चला चला चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर आमचं इथून घरापासून चालले प्रवासाला सुरुवात. पहाटेचे ना बरोबर साडेपाच वाजले. तर संध्याकाळचं म्हणजे पहाटेचं वातावरण बघा किती अगदी असं फ्रेश आहे, अगदी मस्त. हे बघा पंढरीत आलो बरोबर सहा वाजता. मस्त लोकेशन आहे. सकाळ सकाळी वारकऱ्यांचं दर्शन, डोळे उघडले तसे. आणि वाक लोक वारकरी असतात की सकाळ सकाळी. आणि वारकरी म्हणलं आजोबा लोक. आणि हलकीशी थंडी आहे बरं का, बऱ्यापैकी थंडी आहे. असं शांत पंढरपूर तुम्हाला दिवसा दिसतंय का? <laughs> कळता कळत नाही रस्ता, इतकं शांत पंढरपूर. आणि माझे दोन्ही बच्चे झोपले, दोन्हीचे दोन्ही बघा <laughs> छान झोप लागले त्यांना. असं मोकळं पंढरपूर मी आजपर्यंत अजून बघितलं नाही, इतकं मोकळं आहे. बरेच वारकरी दर्शन घेऊन चाललेत बघा रिटर्न, इतके सकाळ सकाळी आलेले. छान वाटते पाया पडा विठुरायाच्या.
वा, अरे बापरे, कसलं भारी, दिवसा सुद्धा मंदिर दिसत नाही. सई परी झोपल्या त्या. किती मस्त गणपती बघा, पंढरपुरातील गणपती. असलं भारी गणपती विसर्जन करायचं का नाही, बनवायला किती वेळ लागला असेल. तर सकाळचे वाजलेत बघा सहा चार. दर्शन घेऊन चाललेत लोक. साऊथचे पण बरेच येतात हो.
हम्म.
देख, अरे बापरे, इथले इथे दोन गणपती किती निरागस आहे बघा. हे तरी मूर्ती मस्त आहे. वारकरी सगळे दर्शन घेऊन चालले घरी. ए, सकाळ सकाळी चंद्रभागेचं दर्शन घ्या. नाही नाही म्हणत अं, शंभर दोनशे लोक असतील हे. हे जास्त आहे ते.
जास्त असते.
हा, जास्त आहे ते. चंद्रभागेत बघा सकाळ सकाळी आंघोळीला बरेच आलेत लोक. पाणी कमी झाले. तर दोन्ही बच्चे उठले बघा, दोघींना पण झोप सहन होत नाही. तर सकाळी लवकर उठवलं होतं पहाटे चार वाजता. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे बघा गोष्ट काय सांगू तुम्हाला सुद्धा, आमच्या परीचं मी ना अं, जावळ शिर्डीत काढलं होतं, शिर्डीत बरं का. तर ते आठवतंय शेवटचं, ते तेव्हाच गेलेलो. आणि त्याच्या अगोदर जेव्हा आम्ही पुण्यात राहायला होतो तेव्हा दोनदा गेलेले. तर अं, चौथ्यांदा शिर्डीत जायचं, तर सईचं दुसऱ्यांदा आहे. ह्याने ना लग्नाच्या आधीपासून दरवर्षी जात होता नाही, आताच गॅप पडलाय ना.
हम्म. हम्म.
तर आताच मला वाटतं एक सात आठ वर्षाचाच गॅप पडलाय, नाही तर दरवर्षी ह्यानी एस टी न जात होते आणि ह्यांच्या मित्रमंडळी. तर म्हणजे नेहमीच जायचं, एक गाणगापूर आणि शिर्डी दरवर्षी नेहमी असं प्रवास असतो दर्शन घ्यायला. शिर्डी थोडंसं मध्ये मध्ये गॅप पडतं, पण गाणगापूर मात्र आम्ही दरवर्षी अजिबात चुकत नाही. गाणगापूर आणि अक्कलकोट स्वामीचं दर्शन एवढं मात्र घेतोच आम्ही, घेतोच बरं का. तर बऱ्यापैकी छान असं हे बघा क्लिअर उजेड झालंय, बरं वाटतंय. आणि मी पण सकाळी खूप लवकर उठलेली तीनला, थोडे थोडी झोप येते पण असो, पोरी झोपलेत, आम्ही आपलं गप्पा. सई परी दोघे पण उठलेले आहेत. आणि आम्ही बघा कुर्डुवाडी रूट आहे ना हो आपलं, तर कुर्डुवाडीला चाललोय ना.
हम्म.
तर शेटफळ हे गाव आले बघा, शेटफळ आष्टी तिथंपर्यंत आले, म्हणजे पंढरपूरच्या बरंच असं पुढं आलेलं आहे. आणि बरोबर आलेत आता पावणे सात, सात वाजत आलेत. चला तर जाऊ आता, आपला प्रवास आता दिवसभर दोन दिवस असं चालू राहणार आहे. आणि थंडी भरपूर वाजते, तर अक्षरशः मी म्हणजे सगळ्यांना स्वेटर आणले मला सोडून. शेवटी मी ह्यांचं काढून घेतलं जर्किन, कारण की मला अजिबात थंडी सहन होईना, इतकी थंडी वाजायला लागली. हे बघा करमाळ्यात पोहोचलोय, तर बरोबर साडेआठ वाजले. थोडंसं थांबत थांबत असं आलोय, त्यामुळे एक अर्धा एक तास असं लेट झालं असेल, अगदी सावकाश असं. आणि करमाळ्यात आलोय म्हटल्यानंतर थोडंसं आधी नाश्ता करणार, आणि नाश्ता झाल्यानंतर थोडंसं म्हणजे फ्रेश होते ना. कमलाई देवी मंदिर खूप छान आहे, तर कमलाई देवी मंदिर अं, सईपरला दाखवायचं आहे. आणि तिथं थोडंसं शूटिंग झालेलं आहे ना, तर कुठलं स्पॉट आहे ते पण सईपरला दाखवायचं आहे. त्यावेळेस ना अं, जिथे शूटिंग झालं होतं ना सैराटचं, जे वाळलेलं झाड होतं ना, तिथं आम्ही सैराट टाईप मी आणि ह्यांनी दोघांनी फोटो काढलेले की नाही हो, आणि त्यावेळेस आमची सोलापूरची टीम आमच्या बरोबर होती बरं का. अं, सगळेच होतो, मला वाटतं वहिनी सोडल्या तर सगळेच होतो. वहिनी पण त्यावेळेस डिलिव्हरी झालेल्या होत्या. तर भाऊ, मी, ताई, अण्णा सगळे होतो. तर मज्जा आलेली त्यावेळेस. मला थोडं थोडं आता आठवण यायला लागल्या इथं आल्यानंतर. ते आज सईपरला दाखवायचं. आता बघू कुठलं तर नाश्ता सेंटर वगैरे दिसतंय का बघायचा, नाश्ता करून घ्यायचा. करमाळ्यात आलोय, पोचलोय. तर सईपरीला घरचं नकोय होतं, त्यामुळे त्यांची इच्छा बाबा पूर्ण करतायत. तर असं बघा, आता इथं काय नाश्ता आहे ते नाश्ता करायचा. बघू दोघांचे चेहरे जरा सुकले मुकलेले. <laughs> नाश्ता सेंटर तर हाय बरा. काय खाणार आहे तू? हा, स्पेशल मिसळच आहे हो, स्पेशल मिसळच आहे, फक्त मिसळ पाव असू दे काय त्याला.
हा.
हम्म दुसरं काय खायचंय का परू? नाही ना?
कसं का?
कशामध्ये? बुद्धिबळमध्ये जिंकणार आहे.
काय रे?
ए बाई, प्रवास कसा झाला ग सई बाई करमाळ्यापर्यंत? आ <laughs> आणि इथं चालले त्या गप्पा.
<laughs> तुला येतंय ना? खेळते का ते? हा, ते घोडा, उंट, हत्ती कळतं का?
माहिती मला कसं मांडायचं ते पण माहिती.
शिकवले सोनू नो
हो, जिंकते का नाही?
जिंकते की. घे तू चालू कर. चला, मिसळ पाव आली सईपरीची. यम्मी यम्मी, खुश होय पोरं खुश. <laughs>
खावा खावा, पोट भरून खावा.
हा, जेवणाची लवकर अपेक्षा करू नका.
आणि आता जेवायला उशीर लागणार आपल्याला. शनी शिंगणापूर दर्शन झाल्यावर जेवण करायचं आपल्याला,
हम्म,
टाइम लागेल.
मस्त. तर चला, तर आम्ही मस्त मिसळ पाव, दही, मटकी शेव छान आहे खाऊन घेतो. परीला आवडलं म्हणलं की चांगलं असणार आहे. नाश्ता करणे अप्रतिम आणि इतकं छान लागलं ना, गरम गरम अगदी मस्त. सईपरला पण खूप आवडला. तर आमच्या दोघांसाठी चहा मागवलाय. तुम्हाला तर माहितीच आहे, ह्यांना चहाशिवाय जमत नाही. हे बघा, मी आणि ह्यांनीच बसलो आणि सईपरी तिथे बाहेर निवांत बसलेत, आपलं बाहेरचं लोकेशन बघत. तर आता चहा घेत. बघा, जगदंबा कमला भवानी मंदिर, तर आपण चाललोय तिकडे. तर खूप छान फेमस मंदिर आहे आणि खूप मोठं असं मंदिर आहे बरं का हे बघा. आणि ह्या मंदिराचं खूप सारं असं वैशिष्ट्य आहे. तर खूप असं जुनं मंदिर आहे, जुन्या काळातलं मंदिर आहे.
जुन्या काळात.
पोट भरलं का बाळाचं आता? चेहरे कुटकुटीत झाले आता. हा, बाबाचं पण झालंय.
होय.
<laughs> मस्त आहे. तर हे बघा पोचलो श्रीमंत राजे रावबा निंबाळकर द्वार. काय पिल्लू आवडलं? बघ द्वार बघ सोनू, आताच्या काळात बघायला मिळते का? पण हे दार आता लावत नाहीत. हलते का बघ तुला आधी? हलतंय? अजिबात हलत नाही.
बापरे, केव्हाच आहे बघा हे दार अजून आहे. मस्त. चला पुढे पुढे चला. आतमध्ये खूप असं मोठं एरिया आहे हे बघा. आणि इकडचं एरिया बघा, मंदिराच्या पाठीमागचं भरपूर असं मोठं एरिया आहे. मी दुसऱ्या दुसरी वेळ आहे बाळा, दुसरी वेळ आहे माझी इकडे यायची. तुझी तुझी दुसरी वेळ आहे. हा, वरती जायला बघा, त्या वरती जाण्यासाठी दोन्हीकडे पायऱ्या आहेत. हे नको चला. तर हे बघा आतमध्ये असे बरंच घरं पण आहेत त्याच्यामध्ये. कमला भवानी मंदिर संस्थान. पिल्लू थांब. मस्त, एकदम प्रशस्त. इकडं पण दरवाजे आहेत, इकडं पण आहेत. होय हो. ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य काय आहे, ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे बरं का, जे काही इथलं काय काय असेल, जसं की बघा अं, दरवाजे म्हणा, खांब म्हणा, परत हे जे काय छोटे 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 असे कमान आहेत ते सगळे शहाण्णव आहेत. शहाण्णव सगळं शहाण्णव आहे इथं. आणि जे काय ते मधले खांब आहेत ते पण सगळे शहाण्णवच आहेत. आणि एक इथे विहीर आहे जिथं बघा सैराटचं शूटिंग झालेलं गाण्याचं, तर त्या विहिरीला सुद्धा ना शहाण्णवच पायऱ्या आहेत. ती पण विहीर आपल्याला बघायची आहे. त्याच्या आधी आपण तिथं महादेवाचं दर्शन घेऊ.
कसं झालं ग?
असंच आहे ते. आणि किती छान मोठं भव्य आवार आहे, दाखवा की. खास करून मला हे ही तीन हे आहेत ना, हे बुरुज लय आवडतं.
हो आई,
अगदी पौराणिक मंदिर.
आपलं पण नाही एवढं नाही.
हम्म सगळं कुठलं हे टिकमळ असं कसं असतंय?
हे डिकमळ आहे गे. डिकमळ आहे, डिकमळच आहे ते.
हा, वेगळ्या पद्धतीचं टिकमळ आहे का?
डिकमळच असेल का? हा.
अन्नपूर्णा देवी मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. महादेव नाही चावत देवा. मस्त महादेव पिंडवा किती छान आहे. तर अन्नपूर्णा देवीचं पण ना दर्शन घेऊन येते. अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. मावशी तुम्ही इथलंच का करमाळ्याचे? परीचं लक्ष किती आहे बघा, मला म्हणते आई स्वच्छता किती आहे बघ ह्या मंदिरात. तर खरंच पॉइंट खूप छान आहे बरं का, अगदी म्हणजे मन शांत होतं इथं आल्यानंतर. तुळस पण किती मस्त आहे, एकदम छान. आणि शहाण्णव शहाण्णव सगळं असल्यामुळं एकदम म्हणजे एक प्रकारचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल ह्या मंदिरात. आवडतं जे काय आहे ते हे ना तीन जे मोठे मोठे असे हे दिग्मल आहेत ना ह्यांच्या भाषेत सैपरे गेले. आणि हे जे खांब आहेत ना पिलेर्स, तर हे सुद्धा शहाण्णवच आहेत. चला दर्शन घेऊ.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा बघितलास का सोनू? मस्त.
थोडस वर तर तसंच. हम्म, सोडा. हम्म, धर तुला.
काकांनी छान असं हातात नारळ फुल दिले. मंदिर पण किती सुंदर आहे बघा, एकदम ते आकर्षित करणार आणि अंतरूप पण देवीचं असं खूप छान आहे. आणि बघा किती छान शृंगार. काका रोज गर्दी असते? काका गर्दी रोज असते?
हम्म. असते.
हा छान आहे एकदम.
मंगळवार, शुक्रवार, रविवार जास्त असते.
आणि दसऱ्यामध्ये दसऱ्यात जास्त गर्दी असेल,
हा. ए, दसऱ्यात काय नावच काढायचं नाही.
जास्त गर्दी.
लय.
हा तर दसऱ्यामध्ये देवीचं मंदिर आहे म्हटल्यानंतर गर्दी तर असणारच. आणि छान असं मंदिर आहे, तर आम्ही फोटो काढून घेतो. हा सारखं छान दर्शन झालं आणि पुजारी काकांनी छान ओटी पण भरली बरं का, लय भारी वाटलं. तर इथं आलोय आता बारव इथं शहाण्णव पायऱ्याचं बा ए बाळा इकडे शहाण्णव पायऱ्याचं ना बारव आहे. आणि जे इथं जे काय आहे ते सगळे शहाण्णव शहाण्णव शहाण्णवच आकडा आहे बरं का. आणि जिथं ते एकदम पावसाचं शूट केलेलं आहे त्यांनी पाऊस का नव्हता. आणि आम्ही ज्यावेळेस आलतो तितकं घाण होतं ना ह्याच्यामध्ये, आता थोडंसं स्वच्छता आहे. आणि इथं शूट झालेलं बघा ते पावसातलं सीन आरची आणि परशाचं, तर ती बघायला सई परीला आणलेलं आहे. थोडंसं खरं खरचं लुक बघितलं की पोरांना थोडा आनंद होतो. तर फोटोशूट तर झालंच पाहिजे. आधी मी तुम्हाला दाखवते मग फोटो काढतो. हे बघा <laughs> आमचे परशुराम, <laughs> होय आमचं परशुराम तुम्ही. <laughs> आणि असं पायऱ्या आहेत शहाण्णव असं बोलतात, शहाण्णव आहेत का नाही माहित नाही हो. आणि आवाज बघ कसं गरजत आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये आत आहे बघा, पूर्ण असं आतमध्ये आता गरजत आहे. आणि ही विहीर बारव आहे. आणि ते जिथं ती रिंकू राजगुरू बसली होती ना ते स्पॉट कुठलं सांगू का तुम्हाला? जिथं गेट लावले त्यांना सिक्युरिटी असते, तिथे बसलेली ती. आणि जो परशा म्हणायचा असतो आमच्याकडे <laughs> जाऊन परशा उभारलं तिथून येतो खाली.
तिथून येतोय खाली, परीचं मोजायचं चालू आहे. कसं वाटतंय सोनू, जे आपण पिक्चर मध्ये बघितलंय, आई बाबांनी दाखवायला आणले? हा,
कोणाला पाहिलंच नाही त्याच्यात.
पाणी शूटिंग असते रे ते.
असं जरा वेगळं आहे ना हे.
हम्म ते असंच करतात. आणि इथं विहीर म्हणजे मुलांना दाखवलं मी, हे मला एक म्हणजे सुखद म्हणजे एक छान चांगलं वाटतं, म्हणजे मुलांची मी इच्छा पूर्ण केली. परी नको जाऊ बाई कडेला. हो, बंगल्यावर पण गेलतो, जिथं ते झिंगाट झिंगाट डान्स झालता ना, झिंगाट झिंगाट डान्स, तिथं सुद्धा गेलेलो आपण. हा बाप तो बापच असतोय. तर आपल्या आर्ची परशाचा इथं जो सीन होता तो आम्ही दोघांनी शूट केला. नक्की बघा, जमले का सांगा. आणि हा, आणि शूट केले आमच्या सईबाईनं, कॅमेरामॅन सई बाबर आहे.
सेम तसा नाही पण
सपोर्ट करला परी बाबर, सौम्या बाबर. का चालू करा फोटो काढायला. आणि तुम्हाला एक विशेष दाखवते, लोकांनी इथे येऊन येऊन बघा, हे स्वेटर धरावं परीचं, अगदी गुळगुळीत साईज आहे, एक साईज गुळगुळीत असं झालं हे बघा. जसं की ते मी कोळगिरी दाखवले ते ना, हे असं तुम्हाला काही असं लागणारच नाही हाताला. आणि चढून चढून झाड सुद्धा ना तुटले. आणि ह्या होय हो, मी काय म्हणते, होय नागराज मंजुळे यांच्यामुळं ह्या झाडाला पण म्हणजे किती भाव चढला ह्या वाळलेल्या झाडाला.
सुद्धा नसेल.
होय, वाळलेल्या झाडाला किती म्हणजे ह्या हे झाड काय तर गेल्या वर्षी पुण्य केलेलं आहे, वाळून वटून सुद्धा कामाला आलंय. चला आम्ही त्यांचे फोटो काढून घेते मी आधी, कारण की हे जे आपलं आठवणी असतात ना ते स्मरणात ठेवायला आठवणी तर लागतातच, म्हणून आता करतो आम्ही फोटोशूट. बाबा चालू केलं त्यांचं फोटोशूट, मी आता माझ्या सुद्धा कॅमेऱ्यात काढून घेते. आमच्यासारखे बरेच लोक सैराट पिक्चर मधलं हे जे स्थळ आहे ते सगळे बघायला आलेले आहेत बघा. देवीचं दर्शन, तिथं पण काहीतरी लोकेशन आहे, देवीचं दर्शन घेतलं रे घेतलं, बारवचं दर्शन घ्यायला येतात सगळेजण. हे गेले पुढं. चला, ऊन पण इतकं पडले ना, जबरदस्त ऊन पडले. पोटाला गेले म्हणून काय वाटे ना. हे बघ सगळं म्हणजे जुनं पुरातन आहे बरं का, छान आहे तेच ते काय सगळं बघू ना, काय तरी महादेवाचं पिंड असते रे या. आणि ह्यांची घाई बघा, दम निघे ना उन्हात. हा बांधकाम छान आहे. आमच्या साईबाईला परिबाईला इतिहास खूप आवडतो. हा लोकांना बोर वाटतं पण ह्यांना खूप आवडतं, चांगली गोष्ट आहे. चला तर मेन मंदिर आलं, आपली गाडी लावल्या लांब जाऊ.
ते आई बघायला ग. आई तिथं कळस केलाय.
हो हा तिकडे हो
ऐतिहासिक बघायला छान वाटत.
हो के, आणि बघणं गरजेचं पण आहे. आता आपण कुठे निघालो?
आता शनी शिंगणापूर थांबायला नाही आता अजिबात.
शनी शिंगणापूर. वाव, चलो कुठे?
शनी शिंगणापूर.
ओके, जबरदस्त मजा आली बरं का आज, इतकी मजा आली ना तर जे का थकवा बिकवा होता ते सगळं निघून गेला. सईपरी तर जाम खुश. हा तर चला थेट आता शनी शिंगणापूरला जाऊन भेटू आता. तर राहिलेला आता प्रवास करतो, गप्पा गोष्टी करत.
चोरों को भी खूब खबर दे काय पुलिस के थानेदार ने, मोरों को भी खूब नचाया जंगल के सरदार ने.
चोरों को भी खूब सताए, चोरों को भी खूब सताया जंगल के सरदार ने.
नम
नो.
नारे नारे नन्नारे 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 नन्ना नन्नारे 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 बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा बरसो.
आणि शिंगणापूरला जायच्या अगोदर म्हटलं इथं एक महाराजांची समाधी मंदिर आहे मांदळी, तर खूप छान आहे. तर आम्ही तेथे चाललोय आता बघायला. तर गावात बघा कमान लावले. विशेष म्हणजे ना जे आता सध्याला जे महाराज आहेत बघा, पंचवीस वर्ष झालं अन्न नाही पाणी नाही, एक हा ध्यानस्थ म्हणजे झोपूनच आहेत.
ध्यान असतंय.
असे पायाला तिडी आहे, ते आजपर्यंत तिडी निघाली नाही आणि महाराज उठले नाहीत, काही नाही. हायेस्ट हो हो जिवंत आहेत.
जिवंत आहेत. काय जेवण पंचवीस वर्ष ना ग?
तर आम्हाला हो तर आम्हाला बघून सात वर्ष झाले बघा त्या महाराजांना. आता बघतोय, तर चला बघू. दुकानं हे आहे ते हो. तर हे बघा दुकानं हे आहे, तर हे, हे मंदिर आहे ते. तेव्हा ताई अण्णा सगळेच. हे कोण सांगितलं माहिती आहे खरं पहिलं स्थान? कुंभ डॉक्टरांनी. कुंभ डॉक्टर दरवर्षी येते तिथे. होय होय, लय महाराजांना म्हणजे हे करतात ते. तेवढंच गावात बघा धार्मिक स्थळ किती चांगलं आहे ह्या मांदळी गावात. आणि हे ते ना अन्नदान करतात, जेवण असतं, आपलं आपलं ताट वाटी कप काय पाहिजे चहापासून असतं, सगळं हाताने घ्यायचं, प्यायचं आणि धुवून ठेवायचं आहे असं. हे बघा सगळ्या सोय आहे. कोणाला चहा पाहिजे असेल तर कप घेऊन चहा सुद्धा पिऊ शकता. गाय पाळे बरेच लोक इथे येऊन राहतात. जसं की बघा चहा प्यायची सोय आहे. तर कोणाला प्यायचं झालं तर असं कप घ्यायची, कुठलं पाहिजे ते कप घ्यायचं आणि तिथं चहा घ्यायचं आणि परत धुवून तिथं जायचं, धुवायचं आणि ठेवायचं. जेवण जेवण पण तसंच आहे. ताट घ्यायचं, जेवायचं, धुवायचं आणि जागेवरती ठेवायचं. इतकी छान सोय आहे. सईपरी चालल्या पुढं. इथं जर आलत ना नक्की या, बघण्यासारखं हे मंदिर आहे. सेम गाणगापूरला गेल्यासारखं मला फिलिंग येतं बरं का. ते महाराज तिथे आहेत, महाराज तिथे आहेत, महाराज.
आम्ही दोघींनी चप्पल नाही काढली.
चप्पल नाही काढले तुम्ही?
कुठं काढायचं?
आणि जे महाराज आहेत ना त्यांना आपण चाललोय आता बघायला. तर हो का ते सीसीटीव्ही मध्ये आहेत.
मोबाईल तिथे
आहे असेच आहेत महाराज, हालत नाहीत काही नाही.
मोबाईल
मोबाईल यूज करू देणार नाहीत म्हणून म्हटलं इथेच दाखवावं. हे बघा, तर हे महाराज जिवंत आहेत बरं का. चला आम्ही लाईन लावतो, बरं ये माय पुढं लाईन लावतो आणि आम्ही दर्शन करून घेतो. हे वा किती छान त्याचे बघ, थोडं किंचित हालतेच बघ सोनू. तिथं बघ, तिथं बघ, टीव्हीत बघ. महाराजांचं नाव बघा, आत्माराम गिरीजी बाबा. ओम नमो नारायणा. थोडं नॉर्मल हालतेत, नॉर्मल. तर महाराज आहेत बघा तिथे. चला, तर हे आहेत बघा महाराज.
पापणी हलतात की अगं, हलते ते. तर ह्या महाराजांचं आम्ही करून आलोय दर्शन आज जाऊन, अगदी जवळ जाऊन. आणि मंदिर आहे असं.
आहे का? घ्या.
आणि इथं नवीन बांधकाम चालू आहे बघा, काय तर झालं. एवढ्यासाठी लोक एवढं लांब येते ती बघा ह्या महाराजांना बघण्यासाठी. सेवा चांगली आहे. चहा प्यायचा आहे का तुम्हाला? चहा आहे बघा.
मग चहा आता मध्ये घेऊ परत आता.
तर हे महाराज आहेत ना, पंचवीस वर्ष झालं ध्यानस्थ आहेत, काय खात नाहीत, पेत नाहीत, उठत पण नाहीत ना,
हातात घे, हातात, हातात घे. नाही उठत पण नाही. हाय स्थितीत पंचवीस वर्ष झाली.
पाणी बिणी काय नाही, पाणी नाही, जेवण नाही, काही नाही म्हणे.
काही नाही, काही नाही, ध्यानच आहे,
पंचवीस वर्ष कसं राहिले असतील देव जाणो.
ध्यानच आहे.
थोडं जरी आपण पडून राहिले तर अंग दुखते. तर महाराज एकदम पंचवीस वर्ष ध्यानस्थ झालेत. बघितलं का तुम्ही नीट?
आता काय इथं जे आता गाड्यावर नाही, आता कुंकू किंवा ते काय काय विकणारे असतात ना, खेळणी विकणारे, त्यांना विचारत ते म्हणतात नांदायला आल्यापासून ते तसंच आहे, अगोदरपासून तसंच आहे.
हा हा. त्या बायकांना नांदायला यायच्या अगोदर महाराज असंच आहेत म्हणतात. हे महादेवाचं मंदिर, उजव्या सोंड्याचा गणपतीचं मंदिर, परत लालगिरी बुवा स्वामी महाराजांचं समाधी आहे इथे. इथलं दर्शन घेऊन आता आम्ही चाललो शनी शिंगणापूरला. तर कर्जत तालुक्यामध्ये हे येतं बरं का मांदळी गाव. तर अगदी छोटंसंच गाव आहे हे बघा. आणि कीर्ती महान आहे महाराजांमुळं का नाही हो?
हम्म.
हे बघा परत कमान आली.